नमस्कार, मी रेखा लोले. मी एक गवळण गाणार आहे. पहा किती छान सुंदर ते ध्यान, पहा किती छान सुंदर ते ध्यान, यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान, यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान, यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान. पहा किती छान सुंदर ते ध्यान, पहा किती छान सुंदर ते ध्यान, यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान, यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान, यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान. छोट्याशा मूर्तीची कीर्ती आहे मोठी, छोट्याशा मूर्तीची कीर्ती आहे मोठी, कालियाच्या डोक्यावर नागे ज नाचे जग जेठी, कालियाच्या डोक्यावर नाचे जग जेठी. विण्याचे पाणी झाले अमृत समान, विषाचे पाणी झाले अमृत समान, यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान, यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान, यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान. यमुनेच्या काठी चारतसे धेनू, यमुनेच्या काठी चारतसे धेनू, गोपिकांच्या संगे वाजवितो वेणू, गोपिकांच्या संगे वाजवितो वेणू, वेणूच्या नादाने डोले सारे रान, वेणूच्या नादाने डोले सारे रान, यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान, यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान, यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान. पाण्याला जाताना मारीतसे खडे, पाण्याला जाताना मारीतसे खडे, फुटूनिया गेले सर्व डो फुटूनिया गेले सर्व डोहीवरचे घडे, फुटूनिया गेले सर्व डोहीवरचे घडे, पदराला धरू नको जरा लांब थांब, पदराला धरू नको जरा थांब थांब, यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान, यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान, यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान. कान्हाच्या नादाने झाली राधी वेडा, कान्हाच्या नादाने झाली राधा वेडी, तिला नाही राहिली संसाराची गोडी, तिला नाही राहिली संसाराची गोडी, आनंदाने गाती सरे राधे श्याम श्याम, आनंदाने गाती सारे राधे श्याम श्याम, यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान, यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान, यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान. पहा किती छान सुंदर ते ध्यान, पहा किती छान सुंदर ते ध्यान. यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान, यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान, यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान. नमस्कार. अशीच नवनवीन गाणी ऐकण्यासाठी Aai Cha Marathi Katta या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.